राज्यातील 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज शांततेत साडेतीन वाजेपर्यंत सुमारे 44% मतदान झालं. मतदानाची अंतिम आकडेवारी अद्याप हाती आलेली नाही. संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान झालं. मतदानाची प्राथमिक आकडेवारी अशी आहे. 29 महानगरपालिकातल्या एकूण २,८६९ जागांसाठी १५,९०८ उमेदवार रिंगणात होते. बृहन्मुंबई 42%, ठाणे 44%, कल्याण डोंबिवली 39%, नवी मुंबई 45%, पनवेल 44%, वसई विरार 46%, उल्हासनगर 35%, भिवंडी निजामपूर 38%, मीरा भाईंदर 38%, पुणे 37%, पिंपरी चिंचवड 40%, धुळे 37%, नांदेड वाघाळा 42%, परभणी 44%, अमरावती 41%, अकोला 43%, इचलकरंजी 46%, सोलापूर 40%, अहिल्यानगर 48%, सांगली मिरज कुपवाड 42%, नाशिक 40%, जालना 46%, लातूर 44%, कोल्हापूर 51%, नागपूर 41%, मालेगाव 46%, जळगाव 34%, छत्रपती संभाजीनगर 44% आणि चंद्रपूर 38%.